नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा खाडीतच आहे मी डायरेक्ट. तर इथे काय यायचं तसं काय व्हिडिओ करूचा पण प्लॅन नव्हता आपलं. क्रिकेट खेळा केलेलं होतं आपलं मैदान इथे वरतीचा खाडीच्या जवळ. तर मैदानात पिंजरे टाकणार होते आणि स्टंपसाठी पाणी घेऊ का आलेलो होतो वर खालती. तर हे वेदांना पिंजरे टाकलं आणि ते बघता तिकडे. आर्यन एक आर्यन एक हा तरापा आपलं चालता तिथे दाखवते तुमका. चला हे बघा तिथे होत आता कुर्ली भेटली ना रे. आणि बघा इथे पण कोणीतरी टाकून ठेवला ना आपल्या जवळ, आपल्या नंतर टाकलेलो वाटतं. हे बघा हे जोगला नाही तरापा घेऊन आर्यन आणि वेदाना. आणि अजून एक खाणार रे पिंजरो, अजून एक तिकडे बघा चिराग इथे बॅट घेऊन येलो. हो बघा संस्कार आहे इकडे. ऊन दुपारचे वाजले 2 आणि उन्हात ना मी काय घरी होतो त्याच्यामुळे येलेलो इकडे. तर पटापट घेऊन येऊन दे कुर्लो दाखवतो तुमका. वेदांनी येलो तिकडे, मी कुर्लो त्या पिंजऱ्यात. हा तू भिजलोस, चल जावा तुम्ही तो काढा जावा. तू नको येऊ, तू कुर्ले तू पिंजरो इकडे. हो चालू हा,
दोन मिळालो.
दोन पिंजरे कुर्लो
मोठो काय
दाखव दे. बघा दोन कुर्लो होते एकदम, एक जरा मोठी आणि एक छोटी आहे. एका जोडपा बोलतो तर असं दोन कुर्लो असलं की जोडपा. आपण एका वेळी ना आपण लांब तिकडे टाकलो होतो पलीकडे, एका एका पिंजऱ्यात चिरा किती भेटलो होतं सांग आपल्या. हा तू बॉल तुझ्या हातात. हा एका एका पिंजऱ्यात किती गावलो होतो?
सहा भेटलो, सहा मोठो.
एका एका पिंजऱ्यात असे किती? 3 पिंजऱ्यात ना गावलो होतो तो 18.
18.
3 पिंजऱ्यात ना फक्त मित्रांनो आपल्या 18 गावलो होतो फक्त ना. 3 नाही 2 पिंजऱ्यात फक्त 18. 2 पिंजऱ्यात म्हणजे ना 2 पिंजऱ्यात म्हणजे 8-8 कुर्ले फक्त. म्हणजे आम्ही ना चाऱ्यासाठी काय लावला होता गेजर.
खेजरातले
हा गेजर दाखव कसं लावलं होतं.
लांची पण नाही असले रे.
लांची तिकडे ना जैतापूरला लांची लागतात. आणि आम्ही मी चिराग आणि आर्यन चायनीजसाठी गेलेले. आम्ही तिघजणच जायचं ना, तर सायकल घेऊन आम्ही गेलेलो तेव्हा. तर मोठे असे हातभर लांब असे गेजर घेऊन आलेलो होतो लांचीवरून. मोठे मोठ्या बोटे असतात ते तिथून आम्ही घेऊन आलो होतो मोठे. तर ते लावले होते पिंजऱ्यासाठी चारा. दुसऱ्या दिवशी आम्ही टाकले तसेच फ्रीजमध्ये ठेवले होते आर्यनच्या, तसे टाकून ठेवले. नंतर मग दुसऱ्या दिवशी पाहायला बघलो खेकडे काढायला गेलो ना, आपल्याला 2 पिंजऱ्यात फक्त ना 18 कुर्ले भेटले होते, 18. आणि इथं बिग साईजचे. हे बघा इले तिकडे. व्हिडिओ करू तर काय तसा प्लॅन नव्हता आणि आता आपला ब्लॉग पण टाकलेला नाही. म्हटलं आता जरा शूटिंग करून घेऊया. आता काय हो काय टाकतो एक दोन दिवसांनी टाकतो तरी पण हा ब्लॉग.
आहे ना. ए हा दाखव इथे अरे दाखव. ए तिकडनं पडता पडता तिकडनं कुर्ली.
अरे धक्का आतमध्ये ही कर इकडे इकडे कर.
अरे कुर्ली अशी कर.
मला बॉल आधी
कुर्ली बघा कसली बिग साईजची, एक नंबर खेकडा बघा, एक नंबर कुर्ली.
ही खेळावं बोलली
मी मारा
हा खेळताना तो पण ब्लॉक करतो आता.
एक खोल
ए पडा पाण्यात वर काढ. एक टेंगो ना काढ, सुकडा नाही वरती घेऊन चल.
संध्याकाळी पाणी भेटत ना? ए अरे संध्याकाळी पाणी भेटत ना?
हा मोठ्या खेळताना तो पण करूया मग.
हा
तू काढ. हा तू ये आधी.
चिराग बॉलिंग करताना मी बॅटिंग करताना काढ
तो भिजलो.
ना मी बॅटिंग
आणि टाकला नाही यॉर्क टाकू दे पटकन देतो आम्ही
नाही नाही यॉ टाकणार मी.
क्रिकेटचा पण आपण ब्लॉक करूया. आपण होत नाही कोण ते सुजल वगैरे साहिल वगैरे सगळे परीक्षेत गेलेले आहेत, आम्ही घरी हो.
घे ती नशीब तिकडे आत टाकली.
ह्याच्यात बघा कुर्ली कशी जाते.
आलो आम्ही तो सगळं
बॉल उमेश दादाकडे आहे.
माझ्या नाही बॉल
माझ्याकडे पण आहे.
हो का
बघा.
नवीन नवीन होता सुटतो.
वेदांत चाललो, बॉटला बांधत चाललो आपलो.
लहान
लहानसं नाही बॉटला, आता बॉटला बिना इंजिनचा बॉटला आता तिथे माहिती बांधून ठेवतो आम्ही आता. त्याका सध्या आताचा सध्या वापरात काढलेला देवगडात. हॅलो
ते बॉल ओके
कुर्लो दाखवतो वर गेल्यावर. आता काढतो पिंजऱ्यात ना बाहेर.
नारळ
इकडे नारळ येतात भाऊ, कारण ते बागावरती.
की आम्ही नाही
आता पार्टी बिर्टीचे आपण
करूया परीक्षा उद्या जाऊया फिराव
पार्टीचे वगैरे आपण व्हिडिओ केलेलेच नाही आता मित्रांनो. तर पण लवकरच सांगा कोणत्या पार्टीचा व्हिडिओ घेऊन येतो. चला हे बघा पिंजरे होत नाही ते. तो बघा तिकडे तिकडे बेदान बॉटला बांधता आपला उडी. आम्ही भरपूर फिरलेलो आहे गो ना, आता मी चालवत नाही. अब चिराग आपलं, मी जाय तेव्हा चिराग चाललं कसं आपलं, मी आपलं बसन असं आहे. पिंजरे फक्त ना ताकीत पण नाही मी. ताकी आर्यन चिराग होडी चालवी, मी फक्त पिंजरे होत पिंजऱ्यात कुठलो पण होत. वर गेलो दाखवतो तुमका. चला
मला
हे बघा इथे माहिती गेल्या वेळी व्हिडिओ केली होती ना, इथे आंबे होते आपल्या एक मरणाची.
वाहन वाहन
आणि वाहनाचा पण व्हिडिओ करणार लवकरात लवकर, पटापट कमी सांगा, लवकरात व्हिडिओ घेऊन येणार आहे आपण. कारण ना पाणी ना जवळपास ना इथे वेदन उभा आहे ना तिथपर्यंत पाणी भरता, त्याच्यामुळे मासे भेटून ना का नाही भेटून ना, पण मजा फक्त आपली करायचीच आहे. चला कुर्ली टाकलेली आहे याच्यात एक,
भावानं तो पाठव दिवशी.
हे बघा याच्यात.
माका ओळखत पण नाही तो कोणता भाव.
कोण ओमकार कोण गे?
हे बघा
आनंद मामा.
आधी त्याचा भाव आधी तो आनंद मामी म्हणतो भाव आणि म्हणतो कोण.
आणि दिला नसता पण गाडीत नाही.
हे? बोलतोय हो.
हे मेल्या खोय.
कोणतं आहे?
बिघडली गाडी.
वेदिका.
पिंजऱ्याचं तोंडच बंद करून टाकला म्हटलं शाप.
कसं बत बांधलं ना त्यांना?
माका काय माहिती.
पिंजऱ्याचं तोंडच शाप बंद करून टाकला आणि दोन कुर्लो होत.
आणि सुकडा काय येतात रे?
हम्म? हो सुकडा का.
ए बंद कर ना.
बघा पिंजऱ्यातनं काढलेली कुर्लो आपण. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.